जगामध्ये पहिल्यांदा बारा हजार सामूहिक विवाह सोहळा करणारे शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज त्यांची परंपरा निरंतर ठेवण्याचे कार्य बापू करत आहेत. श्री बसवराज शास्त्री. लोकमंगल फाउंडेशन आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा. विवाह दिनांक रविवारी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी साडेपाच वाजता. विवाह स्थळ शिवाजी अध्यापक विद्यालय, D Ed college, Nehru Nagar, Vijapur road, Solapur. माननीय सुभाष बापू देशमुख, आमदार, विधानसभा सदस्य, दक्षिण सोलापूर.
पहिला ह्या जगामध्ये पहिला ह्या जगामध्ये सगळ्यांनी लक्षात ठेवण्यासारखं मी बोलणार आहे, मराठीत बोलू लागलो. बारा हजार सामूहिक विवाह केलेले जर कोणी असला ते शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज आहे, लक्षात ठेवा. ते परंपरेला परंपरा आमचा बापू माननीय क्रियाशील विनयशील सुसंस्कृत असलेले जनप्रिय आमदार बापूसाहेब देशमुख यांनी आयोजन करत आलेलं आहे. ह्या कार्याबद्दल ह्या पुण्यनगरीचे अधिपती सिद्धरामेश्वर महाराजांचा सदैव आशीर्वाद त्यांच्या आयुष्यभर लाभणार आहे असं मी जाहीररित्या ह्या ठिकाणी सांगतो.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी अँकर पल्लवी आणि आज आपण आलेलो आहोत श्री बालाजी मंगल कार्यालय येथे. आपल्या आयुष्यातल्या आनंदाच्या क्षणांना अधिकच खास बनवण्यासाठी आजच संपर्क करा श्री बालाजी मंगल कार्यालय, कारण आपल्या खास सेवेसाठी बालाजी मंगल कार्यालय आपल्या सेवेमध्ये आता रुजू झालेलं आहे. लग्न समारंभ, साखरपुडा, नामकरण, वाढदिवस, डोहाळे जेवण असे छोटे काडे किंवा मोठे काडे कार्यक्रम आजच अधिकच आनंदाने साजरे करण्यासाठी बालाजी मंगल कार्यालयाला संपर्क साधा. आपल्या आयुष्यातल्या खास क्षणांसाठी आणि कुटुंबियातल्या आयुष्यातल्या खास क्षणांना अधिकच सुंदर बनवण्यासाठी आजच संपर्क करा. विशाल आणि सुसज्ज हॉल, आकर्षक डेकोरेशन, शुद्ध आणि शांत वातावरण, उत्कृष्ट जेवणाची सोय आणि पार्किंगची सुद्धा व्यवस्था. तुमच्या आयुष्यातल्या क्षणांना अविस्मरणीय बनवण्यासाठी आजच बुकिंग करा श्री बालाजी मंगल कार्यालय येथे. तर वाट कसली पाहताय? प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies, Solapur. संपर्क नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव आणि चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात आणि शून्य एक.